अंबाजोगाई शहरातील मंगळवार पेठ भागात नगर परिषदेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे घर सार्वजनिक नाल्यावर बांधकाम झाल्याने नाला तुंबला होता. यावरून भर पावसात अंबेजोगाई शहरातील दोन दिग्गज नेत्यांना छत्री घेऊन भर पावसात यावे लागले होते. नाला फोडून तुंबलेल्या पाण्याला वाट मोकळी करून दिली. त्यासाठी कोणी पुढाकार घेतला यावरून मोदी मुंदडा समर्थकामध्ये अनेक दिवस सोशल मीडियावर वार प्रतिवार झाले. नेत्याचे जाऊ द्या, अंबेजोगाई नगर परिषद प्रशासनाने याबाबतीत मौन का बाळगले हे मात्र समजू शकले नाही. प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शीच्या म्हणण्यानुसार ज्या दिवशी पाणी तुंबल्याची घटना घडली त्या दिवशी अतिक्रमण विरोधी पथकाचे नगर परिषदेचे प्रमुख आले होते. त्यांनी सार्वजनिक नाल्यावरील सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या घराला बुलडोजर लावले होते. मात्र त्या पथक प्रमुखाला शहरातीलच काही नेत्यांनी फोन करून बुलडोजर लावण्यास विरोध केल्याचेही समजते. त्यामुळे अंबेजोगाई नगर परिषद प्रशासनाने या प्रकरणी कोणतीच कठोर ताठर भूमिका घ्यायची नाही असे अप्रत्यक्षरित्या ठरवल्याने या प्रकरणाकडे अंबेजोगाई नगर परिषद प्रशासनाने डोळेझाक करत हाताची घडी व तोंडावर बोट सध्या ठेवून ठेवून मौन बाळगून असल्याचे समजते. आज खोदलेला रस्ता बुजवण्यासाठी तसेच भविष्यात पाणी तुंबून पुन्हा मंगळवार पेठ भागातील नागरिकांच्या घरात घाण पाणी घुसू नये म्हणून खोदलेल्या नाल्यात सिमेंटचे पाईप टाकण्याच्या कामाला आज सुरुवात झाल्याचे दिसत आहे. अनेकांची मागणी होती सदरील सिमेंटचे पोल टाकून हा नाला जरी नाल्यामधून पाणी जाण्यासाठी जर पर्याय व्यवस्था केली जात असली तरी या तात्पुरत्या डागडुजीपेक्षा कायमस्वरूपी या ठिकाणी पुलाचे काम झाले असते तर कायमची घाण गेली असती, घाण पाणी तुंबून आमच्या घरात आले नसते किंवा येणार नाही. अंबेजोगाई नगर परिषदेने या प्रकरणामध्ये मौन बाळगल्यामुळे जनता कोणाकडे जावे असा जनतेला प्रश्न पडला असल्याचे दिसत आहे. बघूया ही तात्पुरती जी व्यवस्था आहे ते कायमस्वरूपीच्या तुलनेत योग्य की अयोग्य हे नंतरच ठरवले जाईल.